उच्च रक्तदाब आणि गैरसमज. नमस्कार, मी doctor Praful Chhajed, physician and intensivist at Nerlikar hospital. रोज मला असे पेशंट भेटतात, ते सांगतात की माझा बी पी तर दीडशेच असतो, एकशे साठच असतोय, माझं वय जास्त आहे, मला तर काहीच त्रास नाही, मग तुम्ही गोळ्या का लिहून देतायत? तर हा सगळ्यांचा एक कॉमन क्वेश्चन आहे. पण बी पी हा असा आजार आहे की त्याचे सिम्पटम लगेच येतील असं सांगता येत नाही. खूपदा हा सायलेंट किलर असतो की काहीतरी मोठा आपल्याला म्हणजे हार्ट अटॅक होणे, स्ट्रोक होणे किंवा किडनीला नुकसान होणे, मगच आपल्याला कळतं की आपल्याला बी पी आहे. त्यामुळे बी पीचे सिम्पटम येतीलच याची काही गॅरंटी नाही. पण प्रत्येकाचे वेगवेगळे त्याला असलेले आजार, त्याचं वय प्लस त्याच्या सगळ्या सवयी, त्याचं वजन हे सगळं बघून डॉक्टर त्यांना जनरली बी पीसाठी औषधं सांगत असतात. त्यामुळे आपल्याला बी पीचा हा आकडा जनरली एकशे तीस बाय नव्वद याच्या खाली ठेवणे गरजेचे आहे. यामुळे आपला बी पी नियमित चेक करणे गरजेचे आहे व तो एकशे तीस किंवा एकशे चाळीसपेक्षा जास्त राहत असेल तर आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे.